नमस्कार, मी ऋषी खरात. शेतकरी बंधूंनो, अवघ्या महाराष्ट्रभर आता pik vima वाटायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे pik vima वाटायला सुरुवात झालेली आहे. वेळोवेळी महाराष्ट्र शासनामार्फत याची GR सुद्धा काढण्यात आले. खूप सारे शेतकरी बंधूंच्या खात्यावरती हे पैसेसुद्धा आलेले, काही शेतकरी बंधूंच्या खात्यावरती अजून पैसे आले नाही. तर शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहे की व्हॉट्सॲपवरती तुम्ही चेक करू शकता की तुमची पीक विम्याची जी पॉलिसी, ती पॉलिसी या ठिकाणी ॲप्रूव्ह झाली का किंवा तुमची पॉलिसी रिजेक्ट म्हणजेच नाकारली गेली का. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे तुमच्या पॉलिसीचं स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं आहे, पॉलिसी अप्रूव्ह झाली की रिजेक्ट झाली किंवा काय तुमचा प्रॉब्लेम आला आहे की जेणेकरून तुमच्या खात्यावरती हे पैसे आले नसतील. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या व्हॉट्सअपवरती यायचं आहे. व्हॉट्सअपवरती आल्यानंतर एक नंबर दिला आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे. काही नावानं नंबर सेव्ह करा. PMFB असेल, फसल असेल, विमा असेल, काही नावाने नंबर सेव्ह करायचा आहे. रेग्युलर जसं तुम्ही मेसेज पाठवताय कोणाला जनरली, तसं फक्त तुम्हाला एक हाय करायचं आहे. हाय केल्यानंतर व्हॉट्सॲप बोट असतात, ते बोट्स तुम्हाला रिप्लाय देतात, तुमचा डाटा कलेक्ट करतात आणि तुमच्यासमोर मांडतात. हाय केलं आहे आपण. हाय केल्यानंतर आता हा नंबर फक्त तुमचा pik vima भरताना दिलेला पाहिजे, तरच तुम्ही चेक करू शकता. बघा, आता या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव आलं आहे. आपल्याला बघायचं पॉलिसी स्टेटस, म्हणजे हा फॉर्म भरलेला बरोबर भरला आहे की चूक भरला आहे, या ठिकाणी रिजेक्ट झाला आहे का, अप्रूव्ह झाला आहे का, ते आपल्याला चेक करायचं. पॉलिसी स्टेटस परत आता खाली आला आहे. सीझन इयर निवडा. सीझन इयर कोणता, मग खरीप असेल, रब्बी असेल, मग 2018 असेल, 19 असेल, 20 असेल, 21, 22, 23, काय जे तुम्हाला कोणत्या वर्षाचा पॉलिसी स्टेटस चेक करायचं ते करू शकता. समजा मी इथे खरीप 2024 आणि सेंडवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघा, तुम्ही जो विमा भरला आहे तो विमा येईल. तुमचा पॉलिसी स्टेटस अप्रूव्ह झाला, म्हणजे फॉर्म एकदम व्यवस्थित आहे, काही फॉर्ममध्ये प्रॉब्लेम नाही आपल्या, दोन्हीसुद्धा पॉलिसी क्लिअर आहेत. आता या ठिकाणी आपला फॉर्म क्लिअर आहे हे तर इथे कन्फर्म झालं आहे. पॉलिसी स्टेटस अप्रूव्ड असणं या ठिकाणी गरजेचं आहे. हा झाला पहिला पॉईंट आपला क्लिअर. परत विचारेल आणखी माहिती आहे, do you want to continue, तर येसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत तुमची माहिती या ठिकाणी समोर तुमच्या स्क्रीनसमोर येईल, थोडा वेट करा. आता या ठिकाणी बघा, येसवरती क्लिक केल्यानंतर परत शेतकऱ्याचं नाव येईल. आता तुम्हाला काय माहिती हवी विचारेल, तर सी ऑल ऑप्शन हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. निवडल्यानंतर या ठिकाणी क्लेम स्टेटस बघायचं आहे आपल्याला, पैसे आपल्याला का नाही आले किंवा किती आले, दोन्हीसुद्धा या ठिकाणी आपण चेक करणार आहोत. क्लेम स्टेटसवरती क्लिक करा. परत सीझन विचारेल, सीझन विचारल्यानंतर या ठिकाणी परत तुम्हाला विचारेल खरीप एक आहे, रब्बी एक, 2023, 24, 25 काय जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचं. समजा आपण 2024चा खरीपचा विम्याचं स्टेटस या ठिकाणी क्लेम चेक करूयात. 2024 खरीप 2024 हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आणि सेंड करून द्यायचं. सेंड केल्यानंतर या ठिकाणी लगेच तुमच्यासमोर तुमचा डाटा दाखवला जाईल. ॲप्लिकेशन नंबर कॅल्क्युलेटेड अवायटेड आला आहे, क्लेम स्टेटस बघा, म्हणजेच काय आणखीन हा विमा मंजूर झालेला नाही म्हणून कॅल्क्युलेटेड अवायटेड आलं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी नो क्लेम आलं किंवा यील्ड बेस आलं तर यील्ड बेसचा अर्थ काय होतो, म्हणजेच तुमचं या ठिकाणी आणखीन अंतिम पीक कापणी अहवाल या ठिकाणी आलेला आहे, पण यील्ड बेससुद्धा आला आहे आणि अमाऊंट 0 आले तर या शेतकऱ्यांना हा pik vima या ठिकाणी मिळणार नाही. त्याला काही तुम्हाला बेजार होण्याची गरज नाही, हा pik vima तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. नो क्लेम या ठिकाणी डायरेक्टली तुम्हाला आलेले आहे. आता जर तुम्हाला पैसे आले असतील तर नंतर एक अशा प्रकारचं सुद्धा स्क्रीनवरती मी समोर दाखवतो, या टाईपमध्ये सुद्धा तुम्हाला काही शेतकऱ्यांना दाखवलं जाईल. ते सुद्धा ज्या शेतकऱ्यांना दाखवलं असेल किंवा येईल त्या शेतकऱ्यांना पैसे या ठिकाणी येऊन जाणार. आपण दुसरी पॉलिसी चेक करूयात याच पद्धतीने. आणि जर का असं दाखवलं की ॲप्लिकेशन नंबर पेमेंट सक्सेस आणि मिड टर्म येईल, मिड टर्म किंवा लोकलाइज जर दाखवलं तर या ठिकाणी क्लेम टाईपमध्ये तुम्हाला शेतकरी बंधूंना 100% पैसे येणार आहे. या शेतकऱ्यांना 10,560 रुपये आले सुद्धा पेमेंट या ठिकाणी सक्सेससुद्धा झाले. क्लेम टाईप मिड टर्म किंवा लोकलाइज जर असेल तर तुम्हाला 100% पैसे येतील. पेमेंट मोड आधार आलेला आहे. जर तुमचा या ठिकाणी एल बेस असेल तर तुमचा मंजूर झाला तरच मिळेल, म्हणजे अंतिम कापणी अहवालानंतर तुम्हाला पैसे येतील. अशा प्रकारे तुम्ही हे चेक करू शकता.